नमस्कार मंडळी, मी Prakash Pitkar. आज आशुतोष जोशी सरांनी सौंदर्यवती नर्मदा या पुस्तकाचा परिचय करून दिला आहे. पुस्तकाचे लेखक अमृतलाल वेगड हे चित्रकार आहेत आणि एका चित्रकाराने केलेली ही परिक्रमा आहे. तर आता टिळक सर म्हणाले ते एकदम बरोबरच आहे, मला पूर्णपणे मी सहमत आहे की नर्मदेविषयी आध्यात्मिक बंध खूप आहेत. असं असलं तरी नर्मदेभोवतीचा जो भौगोलिक परीघ आहे, मोठा परीघ आहे, पार अमरकंटकपासून भरूचपर्यंत हा सरळ रेषेत आणि मोठा, तर तिथला जो निसर्ग आहे तो नक्कीच आजही खास आहे. नदी नुसतं एक फोटोग्राफर म्हणून मला असं डोळ्यासमोर विचार केला की असं आलं की नुसतं नदीचं एक वळण आहे, ते चित्रित करायचं आहे. मागे एकदम सुशांत असं निळभोर आभाळ आहे आणि माळव्याचं पठार आहे आणि त्या नदीचं तो वळण आहे. याचा फोटो काढायचा नुसती कल्पना मनात आली आणि माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. तर असा कितीतरी मोठा निसर्ग तिथे आहे आणि तो निसर्ग एका चित्रकारांनी बघितला आहे, त्याच्या डोळ्यांनी बघितला आहे आणि त्याबद्दल त्याने पुस्तक लिहिलं आहे. किती सुंदर पुस्तक असेल हो. तर त्यांचं ते मूळ हिंदी पुस्तक मला वाचायचं आहे. आजचा परिचय वाचून खूप इच्छा झाली माझी आणि त्याचा अनुवाद केला आहे इंदोरच्या एका बाईंनी, मराठी बाईंनी. तर आता इंदोर, जबलपूर मधली भोपाळ ह्या परिसरातली जी लोकं आहेत राहणारी मराठी लोकं आपली गेल्या अनेक पिढ्या, त्यांनी आपली मराठी टिकवून ठेवली आहे. पण साहजिकच तिथल्या हिंदीचा, मातृभाषेचा प्रभाव त्यांच्यावर आहे आणि त्यांचं हिंदीवर प्रभुत्व आहे. तरीही त्यांचं मराठी इतकं गोड आहे हिंदी मिश्रित की मला तर खूप आवडतं. तर अनुवाद देखील मला वाचायचा आहे. तर ह्या सगळ्याचं म्हणजे मी आज माझ्याकडे जे छोटंसं छोटं छोटं आहे काही धन नर्मदेच्या भोवतीचं, ते मी आज त्यातलं थोडंसं आज मी ग्रुपवर दिलं आहे. पण तुम्हाला सांगू का की नर्मदेविषयीचं खरं आकर्षण सुरू झालं बऱ्याच लोकांना म्हणजे गेल्या 50 एक वर्षात मला वाटतं. अनेक पुस्तकं आली, असंख्य आली त्या परिक्रमेबद्दल आपले अनुभव लिहिणारी. पण तरी पण मला वाटतं की सगळ्यात आकर्षणाचा सुरुवातीचा बिंदू जो आहे तो स्मरणगाथेमध्येच आहे. गोनीदांनी जे पुस्तक लिहिलं Smarangatha आणि त्यांनी जी परिक्रमा केली आणि त्याबद्दलच्या अनेक गोष्टी सांगितल्या, त्या वाचूनच नर्मदेविषयीचं आकर्षण अजून खोल झालं माझ्यासारख्या असंख्य लोकांचं. तर मला असं वाटतं की आज जोशी सरांनी परिचय दिला आहे आणि त्यांचा शेवटचा परिचय आहे.
आणि तर त्या स्मरणगाथेतलं थोडंसं वाचन करावं, अगदी एखाद दुसऱ्या म्हणजे 2-3 पानांचं, आणि माझ्याकडून एक छोटीशी समिधा आजच्या त्यांच्या ह्या पुस्तक परिचयाच्या निमित्ताने द्यावी असं मला वाटतंय. तर आज सकाळपासून कामच काही झालेली नाहीत, त्या नर्मदेमध्येच फिरतोय मी, त्या पुस्तकाचा परिचय वाचला आणि त्याच्यामध्येच आहे. तर मी छोटंसं वाचन करणार आहे. मला वाचनाचं अजिबात अंग नाही, अभिवाचनाचं तर त्याहूनही नाही. माझ्याकडे काही गॅजेट्स नाहीत, मी माझ्या छोट्याशा मोबाईलवर हे रेकॉर्ड करणार आहे. तर ऐका हां, मी वाचतो ती 2 पानं. त्या ईश्वरीय दृष्टीसारखं हे अपरंपार आहे, ध्यानात मावतही नाही. तर मग हे काय वाईट आहे? शरीर विसर्जित करायला अशी दुसरी जागा सापडायची नाही. जीवनात नेमकी तृप्ती आहे का? अतृप्तीही नाही. खूप पाहिलं आहे, भलंही पाहिलं, साधू पाहिले, संत पाहिले, सत्पुरुष पाहिले, राजकारणी पाहिले, शूर पाहिले आणि कर्तबगारही पाहिले. तसेच अन्याय आणि अत्याचारही पाहिले. पतनाच्या शेवटच्या टोकापर्यंत पोचून तिथून परतलो, सन्मार्गाला लागलो. मन अस्थिर आहे, जाऊ नये तिथे जातं, पाहू नये ते पाहायला धडपडतं, करू नये त्याची चिंता करतं, तेही आकळायचा प्रयत्न केला. यश मिळालं न मिळालं हा भाग वेगळा, धडपड तर अवश्य केली. जीवनात कुठे मायापाश गुंतले नाहीत. घरच्यांनीही आशा जवळजवळ सोडलीच आहे. हा माणूस पै कमावून आणायचा नाही यासंबंधी त्यांची खात्री पटली आहे. तेव्हा तिकडूनही मुक्तता झालीच आहे. कुणी आपल्यासाठी उसासा सोडणार नाही, कुणी आसू ढाळणार नाही, कुणाचा हुंदका आतल्या आत घुसमटणार नाही, कुणी आपलं स्मरण करून खंतावणार नाही, आपलं प्रेत कुणाच्या हाती लागणार नाही, लागलं तरी कुणी ते ओळखणार नाही. म्हणतील कुणी फक्कड होता, गमावला बिचारा, बस एवढंच. तेव्हा जर शरीर स्वेच्छेने मरणाधीन करायचं असेल तर यापरती सोनेरी वेळ दुसरी असणार नाही. म्हणून की येतो मित्रांनो, खूप आनंद झाला, बस आता थांबतो, तुम्ही पुढे चला, सगळे शुभसंकेत तुम्हासाठी असोत. ज्ञानोबांनी म्हटलं होतं, ज्ञानदेवे म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. आपणही तसंच म्हटलं तर काय हरकत आहे. त्या बावनकशी भांगाराचा कस आपल्या राखेच्या ढेपशाला नाही, मान्य आहे, पण ज्ञानोबा तरी खचित रागावणार नाही. असं कितींदा चिंतलं, एकदा तर पाण्यात उतरलो देखील, पण मग परतलो. दुसऱ्यांदा धोंडा पोटाशी धरून बुडी मारली, पण तो तसाच खाली सोडला, वर निघून आलो. कशासाठी ते ठाऊकी नाही, आलो खरा.
आदले दिवशी रामपूर घाटला मुक्काम होता. हिशेब केला की हरणी संगम इथून 18 मैल. प्रकृतीचं रडगाणं नेहमीचंच. त्याचं काय एवढं? उठलो, रेवास्तोत्र म्हणत तडातडा चालू लागलो. पाय आपलं काम करीत राहिले, डोळे भवताल निरखीत राहिले. दो बाजूंना सेमर, चारोळी, बिचकली असं बऱ्यापैकी अरण्य आहे. दचका उपजावा इतकं ते घनदाटही नाही. एखादी बनचमेली एका झाडावर चढते आणि आपले पागोरे पलीकडच्या झाडापर्यंत पोचवून त्या दो भावांची राम भरत भेट घडवून आणते. एरवी नर्मदा तीरावरून कोण कोण चालतं? वाट काही केवळ परिक्रमावासियांची पैतृक संपत्ती नव्हे. त्या खेड्यातले खेडूतही याच पावटीचा उपयोग करतात. कुणी कौतिकाची लेक मेण्यात बसून पहिल्यांदाच सासरी निघालेली असते. तिला सोबत करण्यासाठी साजणी गणणी. भरघोस मिशांचा कल्ले राखलेला एखादा भालाईत बरोबर नसेलच अशी काही शपथ घेता येत नाही. वाट तशी अडचणीची. भोयांना मेणा घेऊन त्या वाटेनं उजूपणं धावता येत नाही. तरी पण ते हुंकार भरीत मेण्याचं जडशीळ ओझं वागवीत हीच पावटी झिजवीत असतात. मैयाचं निळं नितळ पाणी सारखं दृष्टीसमोर असतं. कसं असतं? कुणी भेटा, कुणी बिघडा, कुणी असा, कुणी नसा, रेवामाई आपली वाहतच असते. खेड्यामागं खेडी मागे पडतात तरी देखील. मैयाच्या तीरावरच्या खेड्यातल्या या मातीच्या घरांमध्ये असं काही चमत्कारिक सारखेपण आहे. कुठल्याही खेड्याचं नाव हिरावून घेऊन ते पलीकडच्या खेड्याला ठेवलं तरी 50-50 घरांची ती दोन्ही खेडी काही तक्रार करायची नाहीत. म्हणतील, नेहमीच्या एकसुरी जीवनात तेवढाच विरंगुळा. समर्थांनी म्हटले, उंदीर म्हणती माझे घर, मुंग्या म्हणती माझे घर. आपण समजत असतो की धरित्री आपल्यासाठी आहे, आपण हिचे स्वामी, धनी. मनास येईल त्याला विकू, गहाण टाकू, कब्जा देऊ, घेऊ, पुन्हा त्यांच्यापासून ती हिरावून घेऊ. भटकत असता ध्यानी आलं की नव्हे रे गड्या, हे खरं नव्हे. ती तर सर्वांसाठी आहे अन कुणासाठीही नाही. ती सर्वतंत्र स्वतंत्र आहे. मुठभर उंचीच्या माणसानं कशासाठी हिचा स्वामी म्हणून छातीला माती फासावी? कोण कुठला मनुष्य, त्याला कोण पुसतो? जन्मभर मारे गर्वाने धरित्रीपती म्हणून जयपट्ट मिरवणारा माणूस प्राण पखेरू उडून गेल्यावर शेवटी हिच्याच कुशीत विसंबायला येतो. माऊलींनी धरित्रीची क्षमा वर्णिली आहे. तेवीची क्षमे लागी पृथ्वीसी पवाडू अंगी. ही अशी क्षमाशील की हिचा पती म्हणून ज्यानं जन्मभर मिशांना तूप माखलं त्यालाही जागा देतेच.
स्नान उरकून तुंबा पाण्यानं भरून पुन्हा पावटीवर परतत होतो. अचानक कगारीकडे लक्ष गेलं. पांढुरक्या वाळूची माती आणि गोल धोंडे मिसळलेली उंच ती कगार नर्मदेचं पात्र सांभाळीत जणू भिंतीसारखी दोन्ही बाजवांना उंच उभी. पाहिलं तर एक हात कगारीतून बाहेर लोंबत होता. हात म्हणजे नेमका हात नव्हे, हाताचं हाड. कोपरापासून खालचं मनगट, दोन बोटं शिल्लक होती, बाकी गमावली होती. कदाचित नर्मदा जळानं आपल्याबरोबर वाहवून नेली असतील. कुतूहलानं जवळ जाऊन उभा राहिलो. विस्मयानं मन वेढून गेलं. 20-22 हात खोलीवर ते प्रेत पुरलं होतं. होय, प्रेतच. खालच्या बाजूला तंगड्यांच्या अस्थी डोकावत होत्या, तर वरती कवटी. हे प्रेत इतक्या खोलवर कुणी पुरलं? 20-22 हात खड्डा कुणी घेतला? थोडं सूक्ष्मतेनं पाहिलं तर केवढं नवल. ते प्रेत ज्या स्तरात होतं तो स्तर तसाच दोन्ही बाजवांना लांबवर गेलेला स्वच्छ दिसत होता. त्याच्यावर 15 हात उंचीचा किंचित तांबूस मातीचा दुसरा थर थेट वरपर्यंत पोचलेला. तळाच्या थरात गोल धोंडे दिसत होते. वरचा थर केवळ मातीचा. तीराकडे लक्ष गेलं तर काठावर एक लहानसं गावंढ वसलेलं होतं. एकदा कुणी कुण्या जुन्या वृत्तपत्राचा फाटका तुकडा सापडला होता. कुतूहल म्हणून तो उचलून वाचला. नदीचं नाव असलेला भाग फाडून खालचा नाहीसा झाला होता. जेवढा अवशिष्ट होता तेवढ्यावर त्या नदीतीरावर हजारो वर्षांपूर्वी वसत असलेल्या संस्कृतीविषयी काहीबाही लिहिलेलं होतं. त्या समूहाची थक्क करणारी शिल्पकला, त्यांची मृदभांडी, अलंकार, शस्त्र, जीवनपद्धत, प्रेत जमिनीत पुरायची रीत. पुढं मग नदीला प्रचंड पूर आला. चहू दिशा पुरानं वेढल्या. जणू कल्पात जळ सर्वत्र पसरलं. मैलच्या मैल नदीतीर त्या पुराखाली बुडालं. अशा रीतीनं ती संस्कृती गाळाखाली चेपली गेली. वरती 7-8-10 हात गाळाचा सर साचला. एका मनुष्य समूहाला उदरी ठाव देऊन नदी पुन्हा लीनपणे पात्रातून वाहू लागली. जणू हिच्यासारखी निरुपद्रवी निष्पाप हीच. आणि मग नदीकिनारा पुन्हा हिरवाळला. वनस्पती रुजल्या, झाडं वाढली, वेलींचे तणावे एकीत एक गुंतले. अशा रीतीनं तीरी वनसंपत्ती संचली. मग पुन्हा एक नवा मनुष्यसमूह तीरावर राहायला आला. त्यानं जागा वाटून घेतली, ही माझी, ही तुझी. तिच्यासाठी भांडला, तंटला, मारामाऱ्या केल्या, खून पाडले. बिचारा त्याला काय माहीत की इथे तळात 10-20 हातांवर कित्येक पृथ्वीपती एकमेकांच्या गळ्यात गळे गुंतवून गाळाखाली चेपले गेले आहेत.
खरं पाहिलं तर ही वनसृष्टी मनुष्येतर प्राण्यांचं वसतिस्थळ. माणूसच तिथे उपरा आहे, पाहुणा आहे. त्या प्राण्यांना बोलता येत नाही म्हणून जर त्यांना वाचा असती तर त्यांनी निश्चितच मनुष्याला जाब पुसला असता की तू इथं काय म्हणून. एका तेंडूच्या झाडाखाली दुपारचं ऊन टाळीत होतो. दृष्टीसमोर ऐलपासून पैलपर्यंत नर्मदा जल पसरलेलं होतं. शेजारीच एक ओढा रेवेला मिळत होता. त्याची घळ. त्या घळीतून घोसदार शेपटाचं एक कोल्हं बाहेर पडलं. एका झुडपाखाली शेपूट मुडपून उभं राहिलं. मजकडे त्याचं लक्ष गेलं नाही. ते पाण्याकडे पाहू लागलं. त्याला बहुधा अवेळी तहान लागली असावी. ते मागच्या पायावर बसे, पुन्हा उठून तिथल्या तिथे चाळवाचाळव करी. त्या तापल्या वाळूत पाऊल घालायचं साहस त्याला होत नसावं. शेवटी त्यानं मनाशी निर्णय घेतला. तडातडा धावत ते पाण्यापर्यंत पोचलं. तिथं पाण्यात उभं राहिलं. जिभेने चटाचटा पाणी प्यायलं. एकदा पाण्यात बसलं, मग बाहेर निघून त्याने झडझडा अंग हलवलं. चहू दिशांना थेंबुटे उडाले. पुन्हा ते पळत घळीपर्यंत आलं. केवढं नवल! आणिक एक कोल्हं त्या झुडपात येऊन थांबलं होतं. बहुधा ती कोल्ही असावी. हे ओलं कोल्हं तिच्याजवळ येऊन थांबलं. तिच्या तोंडाला तोंड लावून जणू ते तिला सांगू लागलं, वाळू फार तापली आहे नाही? ती ऊह करू लागली. पण पाय भाजत असतील रे. मी नाही का जाऊन आलो? तुझं ठीक आहे. तहान लागली असेल तर मुकाट्यानं पाणी पिऊन ये. मोठ्या कुतूहलानं त्या दोघांचा तो कृतक कलह पाहत होतो. तो अंगाखालचं एक तेंदूचं पान कुरदिशी वाजलं. एकदम त्या दोघांनी चपापून शेपटं पायात दडपीत मजकडे पाहिलं पाहिलं आणि दात दाखवीत दोघंही घळीत दिसेनासे झाले. त्यांच्या पाणवठ्यावर तडमडून पाणी पिण्याच्या कामात अडथळा केल्याबद्दल त्याने मला निश्चितच शिव्या दिल्या असल्या पाहिजेत. पण त्यांच्या शिव्या असतील तरी कशा? त्यानंतर तो गप्प झाला, काही बोलला नाही. जोशी सर, तुमचे मनापासून आभार, कारण तुम्ही आज पुस्तक परिचय दिलात आणि नर्मदेविषयी मनामध्ये सगळं रुंजी घालायला लागलं. तर आता हे स्मरणगाथेचं मी थोडंसे 2-3 पानं वाचली, ह्याच्याबद्दल सांगतो की मी अगदी म्हणजे 50 वर्ष झाली मी डोंगरदऱ्यात भटकतो आहे. तर भटकंती सुरू झाल्यानंतर काही वर्षांनी गोनीदांची पुस्तकं वाचली गेली आणि त्यांचे त्या पुस्तकातले संस्कारच कारणीभूत आहेत की 50 वर्ष झाले तरी ते स्पिरिट माझ्यातलं अजूनही अगदी तसंच आहे. तर त्यांच्याबद्दल गोनीदांबद्दल कृतज्ञता तर अखंडच असेल. तर या निमित्ताने मी त्यांना आज नमस्कार करतो आणि मी जे छोटंसं आज माझी समिधा वाहिली आहे ती वाहतो. धन्यवाद.